विद्यानगर वडगाव बुद्रुक येथील चंद्रकांत डांगट पाटील प्राथमिक विद्यालय या शाळेची दोनशे पन्नास रुपये फी विद्यार्थ्यांच्या पालकांकडून भरली जाते तरीही त्या व्यक्तिरिक्त इयत्ता पहिली ते सातवीच्या विद्यार्थ्यांकडून ट्रस्ट डोनेशन फी जमा केली जाते महाराष्ट्र शैक्षणिक संस्था अधिनियम एकोणावीसशे सत्याऐंशी अंतर्गत हा गुन्हा असून दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी विद्यार्थ्यांच्या फी पंधरा दिवसात परत द्यायचे आदेश प्रशासनाने दिले असल्याची माहिती याविरोधात लढा देणारे सामाजिक कार्यकर्ते डॉ अभिषेक हरिदास व अभिजित खेडकर यांनी पत्रकार परिषदेत दिली डॉ अभिषेक हरिदास व अभिजित खेडकर गेल्या अनेक वर्षांपासून या संस्थेतील गैरकारभाराविरोधात लढा देत आहेत महाराष्ट्र राज्य शासनाने सन एकोणावीसशे सत्याऐंशी साली महाराष्ट्र शैक्षणिक संस्था अधिनियम एकोणावीसशे सत्याऐंशी लागू केला असून त्यामध्ये देणगी म्हणजेच कॅपिटेशन फी मागणे व वसूल करणे हा दखलपात्र गुन्हा असून त्यासाठी कमीत कमी एक वर्ष तर जास्तीत जास्त तीन वर्ष कारावासाची कठोर शिक्षा तसेच वसूल केलेली देणगी फी व्याजासह परत देण्याची तरतूद आहे मात्र तरीही माजी नगरसेवक विकास दांगट व संस्थाचालक गैरकारभार करीत असल्याचे दिसून आले आहे अशी माहिती यावेळी देण्यात आली कैलास चंद्रकांत यशवंत दांगड पाटील शिक्षण व क्रीडा मंडळ संचलित जी शाळा आहे या शाळेच्या संदर्भात जे डोनेशन घेतलं जात आहे विद्यार्थ्यांकडनं या डोनेशनविषयी पुराव्यानिशी आम्ही तक्रार दाखल केली होती आणि या पुराव्याविषयी दाखल केलेल्या तक्रारीवरती तब्बल एक वर्ष कुठलीही कारवाई करण्यात आली नाही याच्यात आम्ही सर्व पुरावे जोडले होते विद्यार्थ्यांच्या फियानच्या रिसिटसह हो, बँकेचे अकाउंट डिटेल्स या सर्व पुरावे देऊन देखील प्रशासन कुठलीही कारवाई करत नव्हतं उलट आम्हाला प्रशासनाकडनं असं सांगितलं जात होतं की चंद्रकांत पाटील आणि महापौर यांच्या दबावामुळे आम्ही करू शकत नाही हे स्पष्ट वाक्य आम्हाला अधिकारी बोलत होते शेवटी एक वर्ष कुठलीही कारवाई पुरावेतून होत नाही हे पाहिल्यानंतर आम्ही मेहरबान लोकायुक्त महाराष्ट्र राज्य यांच्याकडे तक्रार दाखल केली तक्रारीनंतर माननीय या लोकायुक्त यांनी दखल घेतली आणि त्यानंतर प्रशासन अधिकारी पुणे महानगरपालिका यांनी सदर शाळेला पंधरा दिवसात पैसे परत देण्याचे आदेश पारित केलेले आहे आणि असे प्रकारे हे एक वर्ष प्रकरण पेंटिंग होतं म्हणजे एक वर्षभर हा भ्रष्टाचार होऊ दिला गेला केवळ जो व्यक्ती आहे हा व्यक्ती एक नगरसेवक होता आणि या नगरसेवकाच्या वजनापाई किंवा इवन पॉलिटिकल मुळे चंद्रकांत यशवंत गांगड पाटील शिक्षण व क्रीडा मंडळ पुणे यांची यांच्या संचलित कैलास चंद्रकांत गांगट पाटील विद्यालय प्राथमिक विद्यालय याला पंधरा दिवसात फी परत द्यायचे आदेश दिलेले आहेत आणि पुढील कारवाईसाठी आदेशात अगदी स्पष्ट केलेलं आहे दोन दोन हजार चोवीस ला पंधरा दिवसाची मुदत पूर्ण होती आणि जर यांनी पैसे जर परत दिले नाही तर या प्रकरणामध्ये आम्ही अँटी करप्शन ब्युरो यांच्याकडे तक्रार फाईल करणार आहोत कारण का ही अनुदानित शाळा आहे अनुदानित शाळेला पब्लिक फंड आहे त्यामुळे पब्लिक फंड घेत असताना यांना अशा प्रकारे बेकायदेशीर पैसे घेणं म्हणजे एक प्रकारे लाच घेण्यासारखंच आहे त्यामुळे या अधिकारी देखील याच्यामध्ये रिस्पॉन्सिबल राहतील जर यांनी त्याची व्याजा व्याजासकट वसुली विद्यार्थ्यांच्या पीएनची